मातीत राबणाऱ्या ग्रामीण स्त्रीची व्यथा वऱ्हाडी भाषेत. मैना. विच्छा अन दुःख करकर बांधून ठेवलं गाठोड्यात. अळीमिळी गुपचिळीत मैना गतिगती रमली संसारात. चुलीपाशी कांदा ढुपत तिच्या डोळ्याले झोंबत नाही. भल्लीच झाली कट्टर बापा, इचू काट्याले आता भेत नाही. दुःख पुजलं पाचवीले अन कष्ट गोंदलं माथ्यावर. अंगावर खेकसून धावते तीभर सुख पाहिल्यावर. कोणा पायला देव, माया संग त्याचं साता जन्माचं वैर हाय. गावभर सांगत सुटते, देव म्हणजे निरा खेव आहे. फाटलं लुगडं अन थिगय लावल्या चोईत तिचा सणवार भागते. फाटलं लुगडं अन थिगय लावल्या चोईत तिचा सणवार भागते. पोटाचेच वांदे, कुठं मन आरसा पाहून हरिकते. वावरात खुडते जवारी अन कापूस आणते वेचून, तरी भाकरीचा तुकडा नाही दवडीत अन कपडे गेले वाटून. भाकरीचा तुकडा नाही दवडीत अन कपडे गेले फाटून. ते बाबुईच्या बनातली मैना, काटेरी जीवाची दैना, इगारलं जगणं, हितभर पिंजऱ्यात उडता येईना, हितभर पिंजऱ्यात उडता येईना.